माझी रेणुका माऊली.
महाराष्ट्रामध्ये देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची tulajabhavani आणि माहूरगडची renuka mata हे तीन पूर्ण पीठे व वणीची सप्तशृंगी हे अर्धपीठ. यातील माहूरगडच्या रेणुका मातेचाच अंशावतार म्हणजे mohtadevi.
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
या mohtadevi च्या मंदिरातच आज आपण करणार आहोत दर्शन, महापूजा व अन्नदान.
देवता ध्यानम. जयंती मंगला काले भद्रकाले कपालिने क्षमा शिवा धात्रे स्वाहा स्वधा नमोस्तुते. जगदंबा मोहटा रेणुका देव्यै नमः. जय ध्यानमनार्थे पुष्पक्षतानि समर्पयामि. सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. राजोपचारद्रव्यं समर्पयामि. नाभिर्मे चित्तं विज्ञानं वायुर्मे पचिद्रवसदा पांडव मे भगाः सौभाग्यां वसाः जङ्घाभ्यां पद्भ्यां धर्मोऽस विश्राजा प्रतिष्ठिताः. जगदंबा मोहटा रेणुका दिव्यै नमः. सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि.
दुर्गे दुर्घट भारी तुझा विना संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारे.
वारी वारी जन्म मरणाते वारी, हरे पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जा महिषासुरामर्दि हो दैत्यासुरामर्दानी.
ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
भुवने भुनिता तुझा ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवी काही.
काही विवाह करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही.
जय देवी जय देवी जा महिषासुरामर्दि हो दैत्यासुरामर्दानी.
ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होती निजादासा, देशापासून सोडे दुःखापासून तोडे सोडी भवपाशा.
वाचून आशा, नरह कल्याण झाला पद पंकज देशा.
जय देवी जय देवी जा महिषासुरामर्दि हो दैत्यासुरामर्दानी.
ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
सर्व भक्तांचा उद्धार करणारी mohtadevi हे एक जागृत देवस्थान आहे.
माऊली, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली.
पाथर्डीपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर मोहटादेवीचं जागृत स्थान आहे. महापूजा करून झाल्यावर आता वेळ होती देवीला नैवेद्य दाखवण्याची.
बोलवे काही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, तू भक्ता लागे भाव लवलाही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे भाव लवलाही. भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, तू भक्ता लागे भाव लवलाही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे भाव लवलाही. भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, चारी श्रमले परंतु ना.
स्वयंपाकगृहापासून देवीचा नैवेद्य हा वाजत गाजत देवीच्या मंदिरापर्यंत नेला जातो. देवीचा महाप्रसाद जात असताना सर्व भक्तगण उभा राहून हात वरती करून देवीच्या नावाचा जयघोष करतात.
माऊली कल्पवृक्षाची सावली, ओ माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. खाली बैस घे आराम, खाली बैस घे आराम, मुखावरती आला भाव, मुखावरती आला भाव. विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, विष्णुदास आदराने वारा घाली.
mohtadevi ट्रस्टच्या वतीने अन्नदात्यांचे श्रीफळ, शाल व mohtadevi ची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला.
ओ माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
हरे राम हरे
देवीला महाप्रसाद दाखवून झाल्यानंतर सर्व भक्तगण महाप्रसादाचा आस्वाद घेतात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम राम
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बघा बरोबर. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आवाज कमी झाला बरं थोडासा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. पुरी पुण्यभूमी पवित्रा तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. सदा कविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. जगदंबा भवानी माता की जय, renuka mata की जय.
माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथांची माया, जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथांची माया. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. हाके सरशी घाई घाई, हाके सरशी घाई घाई, वेगे धावत जी पायी, वेगे धावत जी पायी. आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
खाली बैस घे आराम, खाली बैस घे आराम, मुखावरती आला भाव, मुखावरती आला भाव. विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, विष्णुदास आदराने वारा घाली. माझी रेणुका माऊली, ओ माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
माझी रेणुका.